नमस्कार, मी स्वप्नाली Home Made recipe शोमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण नाश्त्यासाठी बनवले जाणारे बटाटा पोहे कसे बनवतात ते पाहणार आहोत. हे बटाटा पोहे अगदी चवीला छान लागतात. चला मग सुरुवात करूयात. इथे मी चपट्या आकाराचे पोहे घेतलेले आहेत. पोहे घेताना तुम्ही जाडे पोहेच घ्या. आता हे पोहे आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर हे पोहे आपण चाळणीमधून गाळून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी पोह्यातील पाणी सर्व गाळून काढून घेतलेलं आहे. कढई ही आपली गॅसवरती गरम झालेली आहे. गरम कढईमध्ये आता 3 ते 4 चमचे तेल घालून घेऊयात. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला कच्चे पोहे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. हे पोहे अगदी कुरकुरीत लागतात. वरून आपण सजावटीसाठी हे पोहे वापरणार आहोत आणि पोह्याची टेस्टही छान लागते. अशा पद्धतीने मी हे पोहे तळून घेतलेले आहेत. आपण आता याच कढईतल्या तेलामध्ये पोहे बनवणार आहोत. तेल गरमच आहे. याच तेलामध्ये मी अर्धा चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली मिरची आणि कढीपत्त्याची पाने टाकून तीही आपल्याला तेलामध्ये एकसारखी भाजून घ्यायची आहेत. आता याच कांद्यामध्ये थोडे कच्चे शेंगदाणे मी घालून घेणार आहे, म्हणजे तेही कांद्याबरोबर चांगले भाजले जातील. हे बटाटे पोहे आहेत, त्यामुळे आता आपण याच कांद्यामध्ये बटाटेही घालून घेऊयात आणि थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. यामध्येच आपण चवीनुसार मीठही घालून घेऊयात. मिठाचा वापर आपण एकदाच केलेला आहे. आता हे मिश्रण एकसारखं मिक्स करून हा बटाटा शिजेपर्यंत आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवून हा बटाटा शिजवून घ्यायचा आहे. साधारण 5 मिनिटांनंतर हा बटाटा शिजलेला आहे. आपले पोहेही आपण भिजवलेले सुटसुटीत झालेले आहेत. आपण बघूयात बटाटा शिजलेला आहे का. तुम्ही बघा, अशा पद्धतीने आपला बटाटा अजून थोडा कच्चा आहे, त्यामुळे मी पुन्हा झाकण ठेवणार आहे. थोडा वेळानंतर एकदा हलवून हा बटाटा शिजला आहे का ते बघून घेऊयात. अशा पद्धतीने मिश्रण हलवून मी बटाटा शिजला आहे का तो बघितला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून हे मिश्रण एकसारखं मिक्स करून घेऊयात. हळदीमुळे याला रंग खूप छान आलेला आहे आणि बटाटाही खूप छान दिसत आहे. आता यामध्ये आपण भिजवलेले पोहे ते सुट्टे करून या बटाट्यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि अर्ध लिंबू यामध्ये पिळून घेऊयात. लिंबामुळे पोह्याला रंग खूप छान येतो. आता हे सर्व एकसारखं मिक्स करून घेऊयात.
हळदीमुळे याला सर्व रंग खूप छान आलेला आहे. बटाटेही आपले असे येलो कलरमध्ये दिसत आहेत. छान असे pohe तयार झालेले आहेत. आता हे pohe जरा मऊ होण्यासाठी आणखी यावरती थोडा वेळ झाकण ठेवून घेऊयात. झाकण काढून हे pohe अशा पद्धतीने हलवून घ्यायचे. आता हे pohe बघा किती सुटसुटीत असे तयार झालेले आहे आणि रंगही खूप छान आलेला आहे. एका बाउलमध्ये मी हे pohe काढून घेते. खूप सुंदर pohe तयार झालेले आहेत. आता या तयार pohe झाले की त्यावरती आपण मगाशी जे कच्चे pohe तळून घेतले होते ते या पोह्यांवरती अशा पद्धतीने पसरवून घ्यायचे आहेत आणि लिंबाची फोड ठेवून हे pohe खाण्यासाठी तयार झालेले आहेत. आपण या होममेड रेसिपी शोमध्ये अनेक प्रकारच्या रेसिपी पाहिल्या असतील, त्यामधीलच हे आहेत नाश्त्याचे pohe म्हणजेच Kande pohe. हे Kande pohe रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. धन्यवाद.